नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. अहिल्यानगरच्या Karjat येथे काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या नगराध्यक्षा उषा राऊत यांच्यावर त्यांच्याच पक्षातील नगरसेवकांनी अविश्वासाचा ठराव दाखल केला होता. त्यानंतर Karjatसह राज्यात नवा राजकीय स्फोट पाहायला मिळाला. राजकीय आरोप प्रत्यारोपानंतर अविश्वास ठरावाच्या दिवशीच उषा राऊत यांनी वैयक्तिक कारणास्तव पदाचा राजीनामा दिला. त्यांच्या रिक्त झालेल्या जागेवर रोहिणी सचिन घुले यांची बिनविरोध नगराध्यक्ष म्हणून निवड झाली, तर उपनगराध्यक्ष म्हणून संतोष म्हेत्रे यांची निवड झाली. या दोघांनी सभापती प्राध्यापक ram shinde यांच्या उपस्थितीत संत गोदड महाराज मंदिरामध्ये आरती करून आपल्या पदाचा पदभार स्वीकारला. यावेळी सभापती ram shinde यांच्या उपस्थितीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. पदभार स्वीकारल्यानंतर सभापती शिंदे यांनी पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देत अभिनंदन केले.
Karjat नगर पंचायतमध्ये आज नगराध्यक्ष आणि उपनगराध्यक्षांनी आज उपनगराध्यक्षाची निवड झाली. दोघांनी माझ्या उपस्थितीमध्ये चार्ज घेतलेला आहे. दोघंही आपल्या पदावरती विराजमान झालेले आहेत. Karjat नगर पंचायतच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लागल्यापासूनच Karjat नगर पंचायत चर्चेत होती, परंतु जेव्हा निवडणूक लागली तेव्हापासून ही निवडणूक चर्चेत होती. विधानसभेची निवडणूक पार पडल्याच्या नंतर निश्चितच गावातल्या समस्या, नागरिकांच्या समस्या आणि एकूणच नगरसेवकामध्ये असलेला असमन्वय आणि नेतृत्व याच्यामध्ये ताळमेळ घालण्यात आणि नगरसेवकांना एकत्रित ठेवण्यामध्ये सबसे अपयशी ठरलं आणि नगरसेवकांनी उठाव केला. 15 नगरसेवकापैकी 11 नगरसेवक फुटले आणि भारतीय जनता पार्टीचे 2 नगरसेवक आमच्याबरोबर होते आणि म्हणून 13 नगरसेवक मोठ्या मताधिक्याने लोकशाहीमध्ये 3/4 बहुमत असताना देखील अविश्वासाची तरतूद नव्हती आणि म्हणून राज्य सरकारच्या माध्यमातून लोकशाहीमध्ये 3/4 बहुमत असताना देखील अविश्वास आणता येत नाही ही बाब निदर्शनास आणून दिल्याच्या नंतर राज्याच्या मंत्रिमंडळाने माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या नेतृत्वामध्ये अध्यादेश जारी केला आणि त्या अन्वये अविश्वास दाखल झाला. अनेक वेळा कोर्टामध्ये चॅलेंज देण्याचा प्रयत्न केला, परंतु 4 वेळेस हायकोर्टाने, माननीय हायकोर्टाने फेटाळून लावलं आणि आज शेवटी मागच्या 28-22 तारखेला नगराध्यक्षाची निवडणूक झाली. आज उपनगराध्यक्ष संतोषाप्पा म्हेत्रे यांची निवड झाली, नगराध्यक्ष रोहिणीताई सचिन घुले यांची निवड झाली आणि एकदाच हे परिवर्तन झालेलं आहे. मला असं वाटतं की दुसऱ्यावरती आरोप प्रत्यारोप करत असताना आपण स्वतः याचं चिंतन केलं पाहिजे. निवडणुकीच्या अगोदर अनेक लोक सोडून गेले, निवडणूक झाल्यानंतर अनेक लोक सोडून चाललेत आणि म्हणून Karjat आणि कर्जतच्या उपनगरामधील जनतेच्या मनामध्ये काय आहे, मला विधानसभेला जवळपास 1,500चं मताधिक्य या 17 बूथमध्ये मिळालं आणि म्हणून निश्चितच मी या जनतेला उत्तरदायी आहे आणि या नगरसेवकांनी जी भूमिका घेतली त्या भूमिकेचं समर्थन करत राज्यात मंत्रिमंडळाच्या माध्यमातून अध्यादेश काढून दोन्ही नगराध्यक्ष आणि नगरसेवकांची आज निवड झालेली आहे. अजूनही ते त्याच पक्षात आहेत. प्रतीक्षा आहे की आता माझ्या समवेत माझ्या उपस्थितीत त्यांनी पदाचा पदभार घेतलेला आहे. निश्चितच आता Karjat नगरपंचायतला गेल्या 3 वर्षामध्ये नागरिकांना जो त्रास झाला आहे तो त्रास दूर करून एक चांगल्या गतीनं या शहराचा विकास, थांबलेला विकास पुन्हा सुरू करण्याची भूमिका पार पाडणार आहे.